समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील कातरखटाव येथील सत्यवान महादेव जाधव यांची कन्या अपर्णा आणि इंजबाव म्हसवड येथील दिलीप दिगंबर कापसे यांचे चिरंजीव अभिषेक यांचा शुभविवाह कातरखटाव येथील मातोश्री मंगल कार्यालयामध्ये मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. अपर्णा हिचे मामा उद्योजक संजय शेठ बागल, विष्णू शेठ बागल आणि आनंदराव शेठ बागल यांच्या विशेष पुढाकारातून हा सोहळा थाटामाटात पार पडल्यानं मामांचे उपस्थितांनी चांगलेच कौतुक केले. माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनिया गोरे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्राध्यापक बंडा गोडसे, भाजपचे तालुका अध्यक्ष अनिलराव माळी, ज्येष्ठ कार्यकर्ते हरिभाऊ जगदाळे, यशवंत बाबा देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जनार्दन मोरे, वडूजच्या नगराध्यक्षा सौ रेश्मा बनसोडे, युवा नेते विशाल बागल, खटाव तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, उद्योजक साबा शेठ निकम, संजय शेठ शितोळे, नगरसेवक जयवंत पाटील, सचिन शेठ माळी, अमोल शेठ गोडसे, राजू शेठ शिंदे, अरुणराव काटकर, आनंदराव देवकर, तेजस बागल, अविनाश माळी, महेंद्र देशमुख, बाबा जाधव, चंद्रसेन देशमुख, ॲडव्होकेट अंकुशराव शिंगाडे, संतोष जाधव, ॲडव्होकेट नितीन शिंगाडे, लक्ष्मण शिंगाडे, शरद जाधव, सुखदेव पवार, प्राध्यापक मनोज बोडके, राजू शेठ जाधव, छगन शितोळे, हिंदूराव बोडके, आकाराम बोडके, चंद्रकांत तांबे, अमोल बागल, उद्योजक अभिमन्यू कृपाल, माधवजी भानुशाली, रमेशभाई भानुशाली, जिनेनभाई भानुशाली, विजय शेठ तरे, सुदाम दळवी, राजेश विश्वकर्मा, हिमालय पाटील, रवींद्र शेर्लेकर, मारुती चव्हाण, दिलीपभाई पटेल, निकुंज पटेल, मानसिंग मल्होत्रा, हर्षद भिंगल, यश धडरेजाम, श्री रेणी शेठ, रोहन नायक, विशाल बागडिया, विलास ढवळे, सुनील जाधव, मंगेश नारकर, चंद्रकांत देशमुख, शरद कात्रे आदींसह शेकडो मान्यवरांनी उपस्थित नूतन वधूवरांना शुभाशीर्वाद दिले. चंद्रकांत कोकाटे यांनी सूत्रसंचालन केले.
तुकोबांनी केली संसार पंढरी, शिवरायांनी रोवला स्वराज्याचा झेंडा, महाराष्ट्र माझा धर्मवेडा. भारतीय संस्कृतीमध्ये सोळा संस्कार मानले जातात, त्यातील अत्यंत महत्त्वाचा संस्कार म्हणजे लग्न सोहळा आज संपन्न होतोय. सन्मान्य विशालजी शेटके हुपरी आपण या ठिकाणी उपस्थित. आपलं या विवाह सोहळ्याच्या निमित्तानं जाधव आणि कापसे परिवाराच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. कात्रेश्वरच्या पवित्र मातीमध्ये, या राजधानी साताऱ्यामध्ये, खटाव तालुक्यामध्ये, कातर खटावच्या पवित्र मातीमध्ये, या मातोश्री मंगल कार्यालयाच्या प्रांगणामध्ये सन्माननीय संजय सेठ जाधव आणि जाधव बंधूंच्या विनंतीला मान देऊन आपण सगळी मंडळी उपस्थित होता. आपण सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मुलीच्या मामांना विनंती करतो, नवरदेव गेटवरती आला, नवरी मुलीला घेऊन आपण गेटवरती जा. दोघांचं एकत्रित लग्न मंचावरती आगमन होईल आणि विवाह सोहळ्यास प्रारंभ होईल.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सतीश डोंगरे आणि धनंजय चिंचकर, कातरखटाव. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.